नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्रीरामनवमीच्या तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आहे चैत्र शुद्ध नवमी. हा हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्यातील नवरात्रीचा नववा दिवस आहे. या तिथीस भगवान विष्णूंचा सातवा अवतार श्रीराम यांचा जन्म झाला अशी मान्यता आहे. हा दिवस श्रीरामनवमी म्हणून साजरा करतात. पृथ्वीवर जेव्हा जेव्हा दुर्जनांचा अत्याचार वाढतो, पापे वाढतात, तेव्हा तेव्हा सज्जनांचे रक्षण करण्यासाठी देव अवतार घेतात असे मानले जाते. पुराणांमध्ये भगवान विष्णूंचे 10 अवतार सांगितले आहेत. त्यांपैकी सातवा अवतार म्हणजे श्रीराम होय. रामायण हे महर्षी वाल्मिकींनी रचलेले भारतीय संस्कृतीमध्ये अत्यंत महत्त्वाचे असलेले महाकाव्य भगवान श्रीरामांच्या आयुष्यावर आधारित आहे. त्यानुसार त्यांच्या जन्माची कथा पुढीलप्रमाणे आहे. अयोध्येचे पराक्रमी राजा दशरथ यांना 3 राण्या होत्या, कौशल्या, कैकेयी आणि सुमित्रा. त्यांना मूल नसल्यामुळे ते दुःखी होते. आपल्या गुरूंच्या सूचनेप्रमाणे त्यांनी पुत्रप्राप्तीसाठी पुत्रकामेष्टी यज्ञ केला. या यज्ञात अग्निदेव प्रसन्न झाले आणि त्यांनी तिन्ही राण्यांसाठी प्रसाद म्हणून 3 फळे दिली. कौशल्या राणी सर्वात मोठी असली तरीही कैकेयी ही दशरथ राजाची सर्वात प्रिय राणी होती. आपल्यालाच आधी पराक्रमी पुत्र व्हावा म्हणून त्यातले सर्वात मोठे आणि सुंदर फळ पटकन कैकेयीने घेऊन टाकले. कौशल्या आणि सुमित्रेनेही उरलेली फळे घेतली, पण एका घारीने झडप घालत कैकेयीच्या हातचे फळ पळवून नेले. ह्याच फळामुळे हनुमानांचा जन्म झाला होता. कौशल्येने आपले फळ घेऊन खाऊन टाकले होते. कैकेयीला दुःखी झालेले पाहून सुमित्रेने मोठ्या मनाने आपले अर्धे फळ कैकेयीला दिले. देवाच्या कृपेने तिन्ही राण्या गर्भवती राहिल्या आणि सर्वांना पराक्रमी पुत्र झाले. कौशल्येचा मुलगा सर्वात मोठा, त्याचे नाव ठेवले श्रीराम. कैकेयीच्या मुलाचे नाव ठेवले भरत आणि सुमित्रेला जुळी मुले झाली, त्यांची नावे ठेवली लक्ष्मण आणि शत्रुघ्न. असे म्हणतात की तिन्ही राण्यांना फळ मिळूनही कैकेयीच्या मनात लोभ असल्यामुळे तिचे फळ पळवून नेले गेले आणि सुमित्रेने आपल्याला मिळालेल्या एकाच फळातून कैकेयीला अर्धे फळ देण्याचा उदारपणा दाखवल्यामुळे तिला अर्धे फळ खाऊनही एकाऐवजी 2 पुत्र प्राप्त झाले.
या चारही भावंडांमध्ये एकमेकांबद्दल खूप प्रेम होते, पण त्यातही राम, लक्ष्मण आणि भरत शत्रुघ्न अशा अतूट जोड्या होत्या. चौघेही पराक्रमी होते, पण श्रीराम हे साक्षात भगवान विष्णूंचा अवतार असल्यामुळे त्यांनी अनेक असुर राक्षसांचा संहार केला. रावणासारख्या अत्याचारी राक्षसाचाही विनाश केला. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमीला श्रीरामांचा अयोध्येत जन्म झाला. त्यामुळे हा दिवस श्रीरामनवमी म्हणून ओळखला जातो. रामाच्या मूर्तीला पाळण्यात ठेवून रामाला रामलल्ला असं प्रेमाने म्हणतात. त्यांचा जन्म साजरा करत त्यांची बालरूपात पूजा केली जाते. रामाचा जन्म म्हणजे रामनवमी. रामाने रावणाला मारल्याचा दिवस म्हणजे दसरा. राम अयोध्येत परतले तेव्हा दिवाळी आणि रामाचा राज्याभिषेक झाला तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. असे रामाच्या आयुष्यातले सर्व महत्त्वाचे क्षण आपण साजरे करतो. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा. श्री रामनवमीबद्दलची ही कथा आहे आणि त्याचसोबत आपण रामनवमीचे कोणत्या दिवशी महत्त्वाचे सण खूप आवर्जून आणि आनंदाने साजरे करतो याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितली आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम जय राम जय जय राम. आणि हो, काही वर्षांपूर्वी जेव्हा मी शाळेत जात होते तेव्हा एक रामाचं मी गाणं शाळेमध्ये गायलं होतं आणि त्याच गाण्यामुळे मला शाळेत खूप छान पद्धतीने म्हणजे आवाज चांगला असल्यामुळे मला खूप छान म्हणजे समजावून सांगायचे किंवा माझा आवाज ऐकण्यासाठी सर नेहमी मला ते रामाचं गाणं बोलायचे. आता तेवढा आवाज माझा सुरेल आणि छान नाही, परंतु जेव्हा मी शाळेत होते, जसं की 6वी 7वी 8वी 9वी 10वी, अगदी 6वीपासून मला ओळख मिळाली होती फक्त एका गाण्यामुळे. दुनिया चलेना श्री राम के बिना हे जे गाणं होतं तेव्हा मी सादर केलं आणि आज मला त्या गाण्याची आठवण झाली आणि खरंच सांगते, दुनिया चलेना श्री राम के बिना, राम को चलेना श्री हनुमान के बिना, हे जे गाणं होतं मी खूप सुरेल पद्धतीने गायचे आणि तेवढा आवाज छान होता की नव्हता माहिती नाही, पण मी ज्या शाळेत होते पहिल्यांदा गायलं होतं तेव्हा मी 6वीत होते आणि त्यानंतर जेव्हा म्हणजे सगळ्यात लास्ट टाइम जेव्हा गायलं तर अगदी 10वीचं सँडअप होतं आणि सँडअपला सुद्धा मला ते गायला लावलेलं. तर भीत भीत गायलेलं तेव्हासुद्धा, कारण की सगळे सँडअपच्या वेळेस माहिती असतं किती छान असतं आणि सगळेजण असतात, म्हणजे सगळे जवळपास सगळे पाहुणे मंडळी बोलवले जातात, कारण की दहावीचा सँडअप जेव्हा असतो तेव्हा निरोप देण्याची वेळ असते दहावीच्या मुलांना. तर त्यावेळेससुद्धा मला हे गायला लावलं होतं आणि खूप भीत भीत मी गायलं होतं. आणि खरंच सांगते, श्रीराम जय राम जय जय राम एवढंच म्हणे. दुनिया चले ना श्री राम के बिना, राम को चले ना हनुमान के बिना. दुनिया चले ना श्री राम के बिना, राम को चले ना हनुमान के बिना, राम को चले ना हनुमान के बिना, राम को चले ना हनुमान के बिना. दुनिया चले ना श्री राम के बिना, राम को चले ना हनुमान के बिना, राम को चले ना हनुमान के बिना. जब से रामायण पढ़ ली है, एक बात मैंने समझ ली है. जब से रामायण पढ़ ली है, एक बात मैंने समझ ली है. रावण मरे ना श्री राम के बिना, राम को चले ना हनुमान के बिना, राम को चले ना हनुमान के बिना, राम को चले ना हनुमान के बिना.